दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की.
पूर्णा शहरात आज दिनांक 21 ऑगस्ट रोजी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती सायकल रॅलीचे आयोजन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. या रॅलीचे उद्घाटन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या हस्ते करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. सदरील रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून आनंदनगर चौक, राजमुद्रा चौक, झिरो फाटा टी पॉईंट, महात्मा बसवेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, मौलाना शमीम अहमद रिजवी, सोपान महाराज बोबडे, शिवसेना जिल्हा प्रमुख विशाल भाऊ कदम, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, डॉक्टर विनय वाघमारे, डॉक्टर गुलाब इंगोले, नगरसेवक दादाराव पंडित, रौफ कुरेशी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ शिंदे, गजानन पाटील, प्रकाश इंगोले, श्रीनिवास पडलवार, अमर चाऊस, भगवान फलके, गोपनीय शाखेचे सोनेराव जाधव, बालाजी पुणेकर, बंडूसिंग राठोड, पवन लांडगेवाड, चंद्रकांत कुंदलवाड, माधव अकलवाड आदी समाजाचे परिवाराचे सदस्य, NCCचे विद्यार्थी, विविध शाळेचे विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते, व्यापारी, पत्रकार आदींची उपस्थिती होती. प्रस्ताविक उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांनी केले. सूत्रसंचलन जगदीश जोगदंड सर यांनी केले, तर सर्वांचे आभार पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी मानले.
आजच्या या अंमली पदार्थ रॅलीबद्दल एक जनजागृती तयार व्हावी आणि अंमली पदार्थ शरीराला किती धोकादायक असतात, त्याच्यामुळे आपल्या तरुणाईला, युवांना, आपल्या समाजाला कसं पोखरून टाकलं जातं, या गोष्टीचं एक भान त्यांना तयार व्हावं म्हणून आजची ही रॅली आपण घेत आहोत. तर आजचा हा दिलेला छोटा मेसेज आपण फक्त काय 50-100 जण इथे आहोत म्हणजे फक्त आपल्या 50-100 लोकांसाठी आहे असं नसून हे जो मीडिया आहे, फोन आहेत आणि आपले सगळ्यांचे विचार आहेत, याच्यामध्ये ते जाऊन संपूर्ण समाजात, पूर्णा नगरीत तसेच परभणीत, महाराष्ट्रात हे पसरावेत आणि एक नशामुक्त महाराष्ट्र, नशामुक्त देश आपण घडवण्यासाठी एक त्याचे एक हरबिंजर म्हणजे त्याचे एक सहाय्यक व्हावं अशी एक इच्छा व्यक्त करतो. आणि सगळ्यांनी आज यामध्ये पार्टिसिपेट केलं. आज आपले मीडिया बांधव आहेत, हे देखील आज एक पॉझिटिव्ह मेसेज समाजामध्ये पसरवतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
आपण आज म्हणजे ह्या मागच्या एक आठवड्यापासून जिल्हाभरात माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी जनजागृती वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. आमचे अपर पोलीस अधीक्षक सर वेगवेगळ्या स्पर्धा जिल्हा लेवलवर घेत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या पूर्णेकरांच्या वतीनं एक चांगला कार्यक्रम व्हावा अशी इच्छा माननीय SP सरांनी रविवारी माननीय पालकमंत्री यांनी घेतलेल्या कार्यक्रमानंतर बोलून दाखवली. त्याच्यामुळं आपण इथं एक चांगला कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सहभागाने व्हावा अशी आम्ही सरांना ग्वाही दिली होती. तर त्यानुसार आपण इथे अंमली पदार्थाच्या विरोधात एक जनजागृती रॅली म्हणून सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. भरपूर व्यसन आहेत की ज्याचा आपल्यावर नकारात्मक परिणाम होतो, पण अंमली पदार्थाचं व्यसन असं आहे की हे आपल्याला कधीही सुटणार नाही आणि याचे परिणाम फक्त आपल्या घेणाऱ्या व्यक्तीवर न होता त्याच्या कुटुंबावर, आपल्या समाजावर आणि किंबहुना त्याचे पूर्ण देशावर हे नकारात्मक परिणाम घडत असतात. तर याकरिता अंमली पदार्थांचं जनजागृती होणं संपूर्ण समाजामध्ये हे खूप गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं आपण इथं ही रॅली ऑर्गनाईज केलेली आहे की सगळ्यांमध्ये अंमली पदार्थ घेऊ नये याच्यासाठी अवेअरनेस व्हावं. विशेषतः शाळेचे विद्यार्थी, तरुण वर्ग यांच्याकरिता हा विशेष कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वांमध्ये ड्रग्जबद्दल जनजागृती व्हावी. ड्रग्जच्या ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे सोप्यात गांजापासनं कोकेनपर्यंत आपण जे सगळं बाहेर ऐकतो ते मीडियामध्ये, हे सगळं त्या ड्रग्जमध्ये कोकेन असेल, गांजा असेल, अफू असेल, वेगवेगळे सिंथेटिक ड्रग्ज मिळतात आता. सिंथेटिक ड्रग्ज पण कारखान्यामध्ये बनवलेले, हे सुद्धा आपल्या शरीराला तेवढेच घातक आहेत. तर याच्यापासून सगळ्या समाजामध्ये जनजागृती व्हावी याकरिता आपण हा कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे. मी जास्त न वेळ घेता आपल्या सगळ्यांना या अंमली पदार्थाच्या जनजागृती रॅलीमध्ये सहभागी झाल्याबद्दल शुभेच्छा देतो.
आपल्याला सगळ्यांनी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मला जास्त बोलायची गरज नाही. फक्त मी आमचे निवेदक माझे मित्र जगदीश जोगदंड, जगदीशजी जोगदंड जे एक पत्रकार देखील आहेत अभ्यासू आणि सुंदर निवेदन देखील करतात. त्यांचं एकच म्हणणं खोडून काढतो, इथं म्हातारं कोणी आहे का? म्हातारं कोणी आहे का? ते म्हटले होते की 80 साल का म्हातारा, यहाँ पे कोई बुढ़ा नहीं है, सब यंग है और आपको करके दिखाया है, सबने डांस करके दिखाया है. सो आपण आज आपल्या या कार्यक्रमासाठी एक वातावरण निर्मिती आणि आपलं आरोग्य नीट राखावं हे या झुंबाच्या मागचा हेतू होता. से नो टू ड्रग्ज म्हणजेच ड्रगला नाही म्हणा. ड्रगचा विळखा कधी पडतोय आपल्याला कळत नाही. जसा मोबाईल आपला हळूहळू ताबा घेतो, तीच तुलना ड्रगची आहे. ड्रग हळूहळू हळूहळू ताबा घेत जातं. त्याच्यामुळे ड्रगपासून तात्कालिक तुम्हाला अगदी मोकळं काहीतरी हलकं वाटतं, परंतु ते नंतर जे तुमची दुर्दशा करतं की ते माणसाला सरळ वरतीच पोचून ठेवतं आणि त्याचं अख्खं कुटुंब नष्ट होतं. तर हे दुष्परिणाम आपल्यापर्यंत नको, आपल्या जवळच्या जवळ देखील यायला नको. तुम्ही म्हणताल आम्ही तर सर एकदम लहान लेकरं आहोत, आम्हाला तुम्ही का सांगतात? पण तुम्हीच आहात जे देशाची आशा आहात, देशाचं भविष्य आहात. तुम्हाला कुठे दिसेल तुम्ही त्याला टाळा. आपल्या समाजात आपल्या मित्रमैत्रिणींना देखील त्यापासून परावृत्त करूयात. आणि जर काही त्याच्या पलीकडचं असेल, आमचे ज्येष्ठ इथं सगळे सहकारी बसलेले आहेत, माझे पत्रकार बांधव आहेत, जर कुठे काही असा कोणी गैरप्रकार करत असेल ड्रग्सच्या बाबतीत तर आमचे अधिकारी या ठिकाणी आहेत, आमचे गोवाडे साहेब आहेत किंवा आमचे सगळे पोलीस अंमलदार माझे सहकारी अधिकारी आहेत, SDPO साहेब आहेत, आम्हाला तुम्ही सरळ कळवा. आपण नेस्तनाबूत करूयात आणि ड्रग्सच्या विरोधात सगळे मिळून लढूयात. या ठिकाणी मी आपणाला सगळ्यांना आरोग्यमयी आयुष्याच्या शुभेच्छा देतो. आपण सर्व आलात आणि सर्वात महत्त्वाचं आमचे धर्मगुरू महोदय देखील आले, भंतेजी आले, काजीजी आले. आम्हाला या ठिकाणी त्यांनी आमच्या मोहिमेला आशीर्वाद दिला, शुभेच्छा दिला. सर्व राजकीय नेते, डॉक्टर, पदाधिकारी, पत्रकार आणि सर्व अधिकारी या ठिकाणी आले. सर्वात महत्त्वाचे माझे विद्यार्थी मित्र आले. आपण या मोहिमेत सहभागी झालात. आपण सायकल रॅली काढून आपलं प्रतिकात्मक नो ड्रग्ज ही संकल्पना आपण या ठिकाणी साकार करूयात. सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही शपथ घेतो की आम्ही अंमली पदार्थांच्या गैरवापराला प्रतिबंध करण्यासाठी सहकार्य करू. आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हानिकारक किंवा बेकायदेशीर पदार्थांचे सेवन करणार नाही. आम्ही प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः तरुणांना अंमली पदार्थांच्या दुष्परिणामाबद्दल जागरूकता निर्माण करण्यास प्रोत्साहित करू, जेणेकरून भारतातील तरुण अंमली पदार्थ मुक्त जीवन जगू शकतील आणि समाजाचे रचनात्मक आणि महत्त्वाचे सदस्य बनू शकतील. आज आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही अंमली पदार्थापासून दूर राहू आणि निरोगी जीवन जगू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SP sir यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णा येथे अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या अनुषंगानं आपण सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सदर सायकल रॅलीसाठी आपल्या पूर्णा नगरीतील सर्व धर्मगुरू, प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर देण समाजाचा परिवार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या शॉर्ट नोटीसवर आपण विद्याप्रसारणी शाळेचे असतील, अभिनव शाळेचे असतील, इतर प्रमुख शाळांचे पूर्णेमधल्या सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद देऊन आपण सायकलीसह ज्यावेळेस इथं सायकली उपलब्ध नाहीत त्यावेळेस आम्हाला विद्यार्थ्यासह सायकली उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल पूर्णा पोलीस स्टेशनच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि आपल्याला कार्यक्रमाला जरा उशीर झालेला आहे, त्याच्यामुळं आपण लवकरात लवकर सायकल रॅलीची सुरुवात करू. जे आपलं या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण आहे त्याला आपण सुरुवात करू. त्याचबरोबर आपले एक आपल्या सगळ्याला उत्साहित करण्यासाठी आपले जे झुंबा डान्स ट्रेनर सूर्यवंशी यांचं पण मी इथं अभिनंदन करतो.